नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. अक्कलकोट तालुक्यात पुढील 3-4 दिवसात शेती पिकांचे पंचनामे पूर्ण होणार, तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे यांची माहिती. अक्कलकोट तालुक्यातील 10 महसूल मंडळांमध्ये खरीप हंगामातील 70,769 हेक्टरमध्ये पिकांची पेरणी झाली आहे. अक्कलकोट तालुक्यातील सर्व महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली असून सध्या शेती पिकांचे पंचनामे सुरू आहेत. पुढील 3-4 दिवसात शेती पिकांचे पंचनामे पूर्ण होणार असून शेती पिकांच्या नुकसानीची अंतिम आकडेवारी मिळणार आहे. यानंतर शासनाकडे अक्कलकोट कृषी विभागाकडून अंतिम अहवाल पाठविला जाणार आहे, अशी माहिती अक्कलकोट तालुका कृषी अधिकारी चंद्रकांत मंगरुळे यांनी दिली. अक्कलकोट तालुक्यातील सर्वच 10 महसूल मंडळांमध्ये सततच्या पावसामुळे अतिवृष्टी झाली असून हजारो हेक्टरवरील खरीप पिकांचे नुकसान झाले आहे. खरीप हंगामातील नगदी पिके तूर, उडीद, मूग, सूर्यफूल, सोयाबीन या पिकांसह ऊसाच्या क्षेत्राचे मोठे नुकसान अतिवृष्टीमुळे झाले आहे.
अक्कलकोट तालुक्यामध्ये एकूण 10 महसूल मंडळ आहेत. सर्व महसूल मंडळामध्ये अतिवृष्टी आलेली आहे. त्यामुळे महसूल यंत्रणा, ग्रामविकास यंत्रणा आणि कृषी विभागाकडील आमचे कर्मचारी यांच्यामार्फत सध्या परिस्थितीमध्ये पंचनामे चालू आहेत. 2-3 दिवसामध्ये अंतिम आकडेवारी येण्याची अपेक्षा आहे. अंतिम आकडेवारी आल्यानंतर आम्ही शासनाला सदर आकडेवारी किती क्षेत्र आहे, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे आणि कोणत्या पिकाचं नुकसान झालेलं आहे हे सर्व माहिती प्रपत्र अ, ब, क, ड या स्वरूपामध्ये आम्ही शासनाला सादर करणार आहे.
सध्या काय परिस्थिती आहे सर एकंदरीत तालुक्यामध्ये शेतीचं?
सध्याच्या परिस्थिती जर बघितली तर मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान दिसून येत आहे आणि त्यामुळं शेतकरी राजा हवालदिल झालेला आहे. त्यामुळं मदतीची अपेक्षा आहे. आम्ही शासनाला सर्व आकडेवारी कळवणार आहोत. पालकमंत्री महोदय, आमदार महोदय हे सर्व आणि सर्व अधिकारी वर्ग सर्वजण अतिवृष्टीचे जे पाहणी आहे आणि ते सर्व गावांना भेटी वगैरे देऊन आम्ही शेतकऱ्यांचं समाधान केलेलं आहे, जेणेकरून शासन आपल्या पाठीशी आहे असं सर्वांना दिलासा देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे.
साहेब, काही काही ठिकाणी शेतीचे बांध वगैरे तुटलेले आहेत, शेतकऱ्यांचं म्हणजे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या संदर्भामध्ये आपण काय मदत करणार?
विहीर.
ज्या ज्या पिकांचं नुकसान झालेलं आहे त्या त्या पिकांचं आम्ही क्षेत्राप्रमाणे आम्ही नुकसान कळवतो. प्लस त्याचबरोबर काही जमिनी खरडून गेलेल्या आहेत, त्या खरडून गेलेल्याचं प्रमाण जे आहे त्या त्या किती क्षेत्र आहे ते क्षेत्र आम्ही स्वतंत्ररित्या खरडून गेलेलं क्षेत्र आम्ही शासनाला कळवणार आहे आणि त्या प्रमाणात नुकसान भरपाई देण्याचा आमचा प्रयत्न आहे.